नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रियाने आता ॲडव्होकेट कांबळेंची मदत घेऊन आपल्या डॅडाला आणि सुजित कुमारला जेलच्या बाहेर काढलेलं असतं. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकर दोघेही खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस ढवळीकर आता ॲडव्होकेट कांबळेंना म्हणू लागतो, thank you, खरंच तुमच्या मदतीने आज आम्ही बाहेर पडलो. त्यावर लगेच आता रिया पटकन आपल्या डॅडाला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा तिचे डॅडा म्हणू लागतात, रिया बेटा शांत हो. त्यावर रिया म्हणू लागते, डॅडा कसा आहेस तू, बरा आहे ना? त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, कसा असणार रिया बाळा, अगं त्या सत्याने बघ ना माझी काय हालत केली, माझी काही चूक नसताना मला जेलमध्ये राहावं लागलं, बघ माझी कशी वाट लावली. त्यावर लगेच आता रिया रडतच म्हणू लागते, डॅडा तू काळजी करू नको, तुझ्या अपमानाचा बदला आता तुझी ही मुलगी घेणार, आता त्या सत्याची वाट ही रिया लावणार, मी त्याचा बदला घेणार. आता मात्र लगेच ढवळीकर शलाकाकडे बघून हसू लागतो आणि कसा बरोबर गेम पलटवला असे तिला खुणावून सांगू लागतो. ढवळीकरही आता खूप खुश असतो. त्याच वेळेस तो सुजित कुमारकडे बघू लागतो. सुजित कुमारही आता ढवळीकरला अगदी बरोबर डोकं चालवलंय, अगदी सत्याविरुद्ध पोरीला कसं भडकवलंय ना, या खुशीत आता तिघेही हसत असतात. तर आता तिघेही इकडे सत्याकडे निघालेले असतात. सत्या आता इथेच बाहेर मस्त गाडी पुसून झालेली असते. आता गाडीच्या आरशात बघून आता आपले केस विचरत असतो, शिट्ट्या वाजत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं शलाका, सुजित कुमार आणि ढवळीकर आलेले असतात. आता लगेच गाडीच्या आरशात ते तिघेही सत्याला दिसू लागतात. सत्या पाठीमागे वळून बघतो. आता मात्र लगेच ढवळीकर, सुजित कुमार आणि शलाका तिघेही जोरजोरात हसू लागतात. त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, ए सत्या, काल तू एवढे प्रयत्न केले आम्हाला जेलमध्ये टाकण्यासाठी, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही, कारण आज आम्ही सुटून बाहेर आलोय सत्या, असे म्हणत आता तिघेही जोरजोरात हसू लागतात. सत्या मात्र रागानेच तिघांकडे बघू लागतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, सत्या अरे बघ बघ, आता आम्ही सुटून बाहेर आलोय, तू आम्हाला जेलमध्ये टाकलं ना, आता याचा बदला आम्ही घेणार, असं काहीतरी करणार, तुझी वाट लावणार वाट. त्यावर लगेच सत्या म्हणू लागते, ढवळीकर असं काय करणार आहे तू, नेमकं सांगून ठेव, नेमकं कशी वाट लावणार आहे, कसं आहे ना तुझी लायकी काय आहे ना हे मला चांगलंच कळलंय, त्यामुळे तू काही करू शकत नाही, लक्षात ठेव. तेव्हा ढवळीकर ओरडतच म्हणू लागतो, करणार करणार मी आणि तुझी वाट लावणार. तेव्हा सत्या म्हणू लागते, गप, सांगितलं ना तू काही करू शकत नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ठीक आहे, तुला घर जावं ह्या कन्सेप्ट माहिती असते ना, बरं बरं सॉरी, इंग्लिश वापरायचं नाही, तुला समजत नाही ना, तुझ्या डोक्यात मुंग्या येतात ना इंग्लिश ऐकल्यावर, बरं ठीक आहे मी मराठीत समजावून सांगतो तुला सत्या, तुला माहिती आहे, अरे घर जावई म्हणजे पाळलेला कुत्रा, गळ्यात पट्टा नसलेला कुत्रा.
हो की नाही? मग तुला माझा व्याही व्हायचं खूप हौस होती ना, मग आता ती हौस मी कशी पुरवतो ना ते बघच. आता तुझ्या भावाला मी घर जावई करणार, म्हणजे पट्टा नसलेला कुत्रा. मग बघ त्याची कशी अवस्था करतो. नाही तुमचं घर फोडून असं एकमेकांना एकमेकांकडे असं दुर्लक्ष करायला लावलं ना, असे जे ते ज्याच्याकडे तू जाशील, बोलायचा प्रयत्न करशील, पण तुझा एकही भाऊ तुझ्याकडे बोलणार नाही, तुझ्याकडे बघणार नाही, अशी अवस्था करणार आहे मी तुमच्या घराची. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. सत्या आता अशी आपली घट्टमोठ आवळत आता ढवळीकर आणि सुजित कुमारकडे रागानेच बघत असतो. तर इकडे घरी आता मीरा किचनमध्ये काम करत असते, पण मात्र तिचं लक्षच लागत नसतं, कारण सत्याच्या स्वप्नांबद्दल तिला माहिती झालेलं असतं ना. सत्याची स्वप्न खूप मोठाली असतात आणि काही करून आपल्याला त्यांची स्वप्न पूर्ण करायची, पण कसं करणार? त्यांची स्वप्न तर खूप मोठाली, त्यांना गाडी खूप आवडते, गाडी म्हणजे त्यांचं प्रेम आहे आणि काही करून मला त्यांची गाडी परत आणावीच लागेल असा विचार करतच आता मीरा किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस तिथे सगळी भांडी अशी पालथी ठेवलेली असतात. त्यावर मीरा म्हणू लागते, किती पसारा करून ठेवला आहे, मी पटापट आवरते, असे म्हणून मीरा ती भांडी उचलत असते. त्याच वेळेस आता त्या एका भांड्याखाली देविका आणि निरूपाने ती घसा बसण्याची जी पावडर टाकलेली असते ना, त्या पावडरची बॉटल असते. आता मात्र लगेच मीरा ती बॉटल हातात घेते. आता लगेच त्या बॉटलवरचं नाव वाचताच मीराला धक्का बसतो. तिला लगेच सगळे काही क्षण आठवू लागतात. निरूपाने कसं मीराच्या हातनं पटकन रे ओढून घेतलेला असतो. या खिरीत मीच सगळं टाकून छान खीर बनवली, मग मीच सगळ्यांना वाढणार असे म्हणताच आता लगेच मीराच्या लक्षात येतं, म्हणजे सासूबाईंनी आणि देविकाने ही पावडर मिसळवली होती यांना देण्यासाठी. अरे बापरे, म्हणजे यांचा घसा बसवायचं काम करायचं होतं तर. पण यांनी पण यांची सत्यागिरी दाखवली हा, एकदम सत्या स्टाईलने सगळा गेमच फिरवला. सत्याने कशा वाट्या बदलल्या हेही आता मीराला आठवू लागतं आणि बरोबर ती वाटी सासूबाईंनाच दिली आणि मग सासूबाईंचा घसा बसला. हे सगळं यांनी एक नंबर भारी केला. खरंच यालाच तर सत्यागिरी म्हणतात ना. यांना ना एकमेकांचा असा गेम कसा वाजवायचा ना हे चांगलंच कळतं. त्यांच्या सत्यागिरीच्या भाषेत म्हणायचं तर ज्याचा त्याचा गेम ज्याच्या त्याच्यावरच पलटवला असे म्हणत मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस इकडे सत्या आता खिशातनं आता असा चाकू काढल्याने स्टाईल करू लागतो. आता मात्र ढवळीकर, सुजित कुमार, शलाका घाबरतात. आता ढवळीकर सगळेजण ओरडू लागतात, ए चाकू काढू नको हा, चाकू काढू नको, हे बघ जर काही केलं ना तर बघा मी पोलिसांना सांगेन आता. तेव्हा लगेच आता सुजित कुमार ओरडत असू लागतो, ए सत्या चाकू खिशात ठेव, चाकू खिशात ठेव. त्याच वेळेस हळूच आता सत्या तो कंगवा खिशातला काढतो आणि असा ढवळीकरच्या गळ्याजवळ नेतो आणि ढवळीकरचा गळा आवळतो. आता मात्र ढवळीकर खूप घाबरतो. त्याच वेळेस आता त्याचं लक्ष त्या चाकूकडे म्हणजेच त्या कंगव्याकडे जातं. आता मात्र लगेच सत्या हसू लागतो आणि लागतो, ए ढवळीकर अरे किती जीवाला घाबरतोस, अरे चाकू नाहीच आहे तो, कंगवा आहे असे म्हणून सत्या आता घट्ट ढवळीकरची मान आवळतो आणि त्याचे असे केस विचरू लागतो. आता मात्र ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या काय करतोय तू, हे बघ माझ्या केसाला काही करू नको, बाजूला हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ढवळीकर अरे केसांच्या बाबतीत आणि आपल्या माणसांच्या बाबतीत आपण रिस्क घेत नाही हा, तुला माहिती आहे एकतर केसाला आणि आपल्या माणसाला जर कोणी धक्का लावला ना हा सत्या त्याला सोडत नाही, त्यामुळे माझ्या भावापासनं दूर राहायचं. तुझा जावई रव्या तो माझा लहान भाऊ आहे, फक्त भाऊ नाही हा, माझा जीव आहे जीव, आणि त्याला जर माझ्यापासनं तोडण्याचा प्रयत्न केला ना तर तुझे हे केस जागेवर ठेवणार नाही ढवळीकरा. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागते, ए सत्या उगाच काही बोलायचं नाही, जास्त शहाणपणा दाखवू नको. त्यावर सत्या ओरडतच म्हणू लागते, सुजित कुमार आप्पा बाईस तू मध्ये बडबड करू नको, नाहीतर तुला या जन्मात तर केस नाहीच आहे, पण पुढच्या 7 जन्मात तू 7 लाख वीक जरी आणले ना तरी तुझ्या टकल्यावरती एक केस बी उगणार नाही, याची सोय हा सत्या करे ना, त्यामुळे गप बसायचं. आता मात्र ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या जरा जास्तच उडायची सवय लागली तुला, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हा ढवळीकर तुझं घर फोडणार, तुझ्या घरातल्या सगळ्यांना असं वेगळं करणार, बघ तू करणार वाट लावणार तुझ्या घराची. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ढवळीकर जरा जास्तच उडतोय तू, तुझ्या पोरीला तू आता हे सगळं खोटं नाटक सांगितलंय, खोटी शपथ घेतली ना, तेव्हाच मला तुझी लायकी कळली. पण एक गोष्ट लक्षात ठेव ढवळीकर, लवकरात लवकर तुझ्या पोरीला तुझा हा खरा चेहरा समजणार आणि तुझा हा खोटा मुखवटा आहे ना तो तुझी पोरगीच येऊन फाडणार आणि आमच्या या घराची जी वाट लावायला निघतोय ना तू, घर फोडायला निघालाय ना, ते घर तुझी पोरगी सावरणार, लक्षात ठेव, या सत्याचा सबूत आहे. आता मात्र लगेच सुजित कुमार ढवळीकर हसू लागतात आणि लागतात, ए सत्या तू आज अजून माझ्या मुलीला ओळखलेलं नाही आहे, रिया कशी आहे ना हे तुला माहितीच नाही आहे, तुमच्या घराची वाट लावणार, तुझं सगळं काही बर्बाद होणार असे म्हणून आता लगेच ढवळीकर हसू लागतो आणि शलाकाच्या हातावरती अशी टाळी देणार. त्याच वेळेस शलाका मात्र आता सुजित कुमारलाच टाळी देते. आता मात्र ढवळीकरला राग येतो. तेव्हा सत्या हसू लागतो आणि लागतो, ए सुजित कुमार एक नंबर हा, भारी काम केलं. ए ढवळ्या अरे बघ ना यो टकल्या आणि तुझ्यात काहीच फरक नाही आहे, अरे दोघांची लायकी एकच आहे, हे तुझ्या बायकोला पण कळलं. अरे तू समजून तुझ्या बायकोने या टकल्याला टाळी दिली की. आता मात्र ढवळीकरला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, याचा अर्थ काय समजला ना, तुझी आणि या टकल्याची लायकी एकच. आता मात्र ढवळीकर रागाने सत्याकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडे मीरा आता पुन्हा मनाशीच विचार करू लागते, काय करू मी जे नाही करून मला यांची गाडी परत आणता येईल. मला काही करून यांचा जीव, यांची गाडी यांना परत द्यायची. मी काय करू यासाठी, असा विचार करत असतानाच आजी किचनमध्ये येते. आजीचं लक्ष मीरावरती पडतं. मीरा मात्र कुठला तरी टेन्शनमध्ये आहे हे लगेच आजीच्या लक्षात येतं. त्याच वेळेस आजी मनाशीच म्हणू लागते, मीराच्या मनात नक्की काहीतरी चाललंय, तिला कुठल्या तरी गोष्टीचं टेन्शन आहे, पण पोरगी मनातलं कधीही सांगत नाही. मला काही करून तिच्या मनातलं काढावं लागेल. तुला माहिती नाही मीरा, ही आजी कशी खमकी येते, नाही तुझ्या मनातली गोष्ट काढून घेतली ना तर नावाची म्हातारी नाही, असे म्हणून आता लगेच आजी मीराला आवाज देते, मीरा अगं झाला की नाही स्वयंपाक? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो भाजी झाली, आता फक्त पोळ्या करायच्या आणि भात लावायचा आहे, मी लगेच लावून घेते. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही अगं मीरा अजून वेळ आहे ना, नंतर करता येईल, चल मी तुझी वेणी फणी करून देते. आता मात्र मीराला वाटतं की मी केस असेच बांधलेत म्हणून आजींना राग आला की काय. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी आजी, सकाळी ना घाई गडबडीत लक्षातच नाही राहिलं, पण मी घालते, आधी वेणी घालते आणि मग स्वयंपाक करते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मी सांगितलं ना मी घालून देते चल. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नको आजी, अहो कशाला तुम्हाला त्रास, मी घालते, मी लगेच जाऊन वेणी घालते. त्यावर आजी म्हणू लागते, ए मीरा, आजीच्या हातची वेणी टोचणार आहे का तुला? अगं कधीतरी आजीच्या हातनं डोकं विसरून घे की. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी म्हणजे तसं नाही हो, पण कशाला त्रास तुम्हाला? तेव्हा आजी म्हणू लागते, काही त्रास वगैरे नाही, चल मी तुझी वेणी फणी करून देते, ये पटकन बाहेर. असे म्हणून आजी इकडे मीराला बाहेर घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर म्हणू लागते, सत्या तू जास्त उड्या मारू नको, लवकरात लवकर तुझी आणि तुझ्या घराची हा ढवळीकर वाट लावणारी लक्षात ठेव. तेव्हा सत्या लागते, ढवळ्या तुझ्या पवळ्या कशा वाजायच्या ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे तू काहीही करू शकत नाही. बरं चल, तुला जे करायचं आहे ते कर, मी तुला चॅलेंज देतो, तुला काय करायचं आहे ना ते करून टाक. त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, तुझी उलटी गिनती सुरू कर आता सत्या, तू बरबाद होणार, तुझी हा ढवळीकर वाट लावणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अरे बापरे, मग जर तुला तसं करायचं असेल ना तर मलाही माझी सत्यागिरी दाखवावी लागेल. तुला माहिती आहे ना सत्यागिरी काय असते ते, आणि तुझ्या पोरीला तुझे भडकवलं आहे ना ते लवकरच तिला काय करायचं ना ते कळेल, कारण हा सत्या आता तिला आपली सत्यागिरी दाखवेल आणि मग खरं खोटं काय ना हे तिच्या सगळं लक्षात येईल, कारण या सत्याची सत्यागिरी कशी आहे तुला माहिती आहे ना, मग तुझ्या पोरीलाही लवकरच कळेल. त्यामुळे टेन्शन घेऊ नको, तुला जे करायचं आहे ते कर, आपली सत्यागिरी काही बंद होणार नाही. असे म्हणून आता सत्याची स्टाईल लगेच सत्या दाखवू लागतो. आता सुजित कुमार ढवळीकर आणि शलाकासमोर आता सत्या अशी कॉलर वरती करतो आणि अशी गळ्यातली चैन फिरवतो आणि स्टाईलमध्ये आपल्या शर्टला जो चष्मा लावलेला असतो तो काढतो आणि आता त्या दोघांसमोर हसतच तो चष्मा लावून आता सत्या स्टाईलमध्ये सत्यागिरी दाखवत तिकडनं निघालेला असतो. ढवळीकर, सुजित कुमार आणि शलाका मात्र रागाने सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे मीरा आता आजीजवळ बसलेली असते. आजी मात्र आता मीराचे केस विंचरत असते आणि मीराला सांगू लागते, मीरा अगं पूर्वीच्या जमान्यात आमच्या लहानपणी कसं होतं माहिती? अगं आई आजी अशा दररोज केस विंचरायच्या, दररोज वेणीफणी करून द्यायच्या. अगं मग असं केस विंचरायला बसलं की मुलींना आई आजीला आपल्या मनातलं सगळं काही सांगता यायचं. खूप निवांत गप्पा मारायचो आम्ही, मग सगळं मनातलं सांगून टाकायचो. पण मीरा आजकाल असं राहिलं नाही गं बाई. आजकाल ना कोणी कोणाच्या मनातलं सांगतच नाही, कुणाला मनातच ठेवतात आणि ते असं दुःख धरून जगत असतात. पण तसं नसतं, ते मनातलं सांगितलं पाहिजे. म्हणून तर आई आजी असते ना. पण आजकाल काय बाबा, लोक मनातलं सांगण्यासाठी मोठमोठ्या डॉक्टरांकडे जातात आणि डॉक्टरांशी पैसे देऊन बोलतात. पण जाऊ दे, निदान मनातलं सांगतात तरी, हो की नाही मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी, तुम्ही जे बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग सांग पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय सांगायचं आहे आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा या म्हातारीला कमी समजू नको, मी ओळखलंय तुझ्या मनात काहीतरी गोंधळ चालू आहे, कसला विचार करते सांग पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय आजी, काहीच नाही, मी कसलाच विचार करत नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा उगच या आजीला वेड्यात काढू नको, मला माहिती आहे तू काहीतरी विचार करते, पटकन सांग. त्याच वेळेस मीरा सांगायला सुरुवात करणार, तेवढ्यात आता लगेच हॉलमध्ये निरूपा येते. आता मात्र निरूपाचा घसा बसलेला असतो, तिला धड बोलता येत नसतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, भात झाला का भात, असे ती म्हणत असते, पण तिचा आवाज निघत नसतो ना. आता मीराने ओळखलेलं असतं सासूबाईंना भात झालाय का हे विचारायचे. मीरा काही बोलणार तेच आजी मीराला गप्प बसवते आणि म्हणू लागते, काय निरूपा, कुणाचा घात झालाय, अगं कुठे झालाय, कोणी केलाय, अगं सांग की पटकन. आता मात्र निरूपा तर डोक्यालाच हात लावते, ही म्हातारी पण ना. तेव्हा निरूपा पुन्हा म्हणू लागते, भात भात झालाय का मीरा, भात झालाय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो सासूबाईंना म्हणायचंय. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा तू गप्प बैस, अगं तिचा घात झालाय, कोणी केलाय काय केलाय विचारायला नको, तू मध्ये बोलू नको. निरूपा सांग कुठे झालाय घात, कोणी काय केलंय, अगं तू त्यांना काही शिक्षा केली की नाही, धडा शिकवला की नाही? आता मात्र निरूपा म्हणू लागते, काय करू या म्हातारीचं, हिला समजत कसं नाही, भात भात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं माहिती आहे मला घात झालाय, पण कुठे झालाय मला सांग बरं, मी त्याची शहानिशा करते आणि त्या माणसांना धडा शिकवते, निरूपा सांग पटकन. आता मात्र निरूपाला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो सासूबाईंना. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा तू गप्प बैस, मी बोलते ना तिच्याशी. आता मात्र आजी मुद्दामून निरूपाची मजा घेत असते. आजीला माहिती असतं तिला भात म्हणायचे, पण तरी निरूपाला त्रास देण्यासाठी आजी आता मीराला गप्प बसवते आणि निरूपाची मजा घेत असते. त्याच वेळेस आता निरूपा जणू ताटात असे तांदूळ घेतले आणि मग ते धुतले, असे कुकरमध्ये टाकले, मग कुकरच्या शिट्ट्या झाल्या अशी ॲक्शन करून आजीला सांगू लागते. आता मात्र आजी खूपच हसत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, भात भात, अशा शिट्ट्या अशा उडवायच्या.
आता तर आजी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तुला घात नाही म्हणायचं आहे का, भात म्हणायचं आहे का? तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो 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 सासूबाई. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो का, अगं मग अजून भात झालाच नाही. तेव्हा लगेच निरुपा आता मीराला खुणावते आणि म्हणू लागते, जा पटकन जाऊन भात कर. मीरा पटकन उठते आणि म्हणू लागते, हो सासूबाई, मी लगेच भात लावते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, थांब मीरा, कुठे चाललीस तू? मी तुझी वेणी फणी करते ना, मग इकडनं कुठेही जायचं नाही, इथेच थांब. निरुपा मात्र रागानेच आजीकडे बघू लागते. तर इकडे सत्या आता ट्रॅव्हल कंपनीमध्ये आलेला असतो. तिकडे आपल्याला ड्रायव्हरचा जॉब मिळतो की नाही हे बघण्यासाठी सत्या आता त्या कंपनीत आलेला असतो. आता तिथे एक मॅडम बसलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मॅडम अहो मला ना तुमच्याकडे ड्रायव्हर म्हणून नोंदणी करायची, मला कामाची गरज आहे, मी अतिशय उत्तम ड्रायव्हर आहे, म्हणून मला काम मिळेल का हो मॅडम? तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, तुमचं लायसन दाखवा बरं. आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे. त्यावर लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, पण तुम्हाला 3 प्रश्न विचारले जातील हा, त्याची उत्तरं द्यावे लागतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो चालेल, मला विचारू शकता तुम्ही. त्यावर लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, तुम्हाला अतिशय चांगली गाडी चालवता येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक नंबर, हा सत्या झोपेतसुद्धा गाडी चालवू शकतो, एक नंबर गाडी चालवण्याचा ड्रायव्हर आणि डॉक्टर पण आहे गाड्यांचा. गाडीला काय प्रॉब्लेम झाला आहे काय नाही हे सत्याला चुटकीसरशी समजता. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, आणि सांगितले रस्ते तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मॅडम सांगलीतल्या रस्त्यात कुठे खड्डा आहे, कुठे गल्ली बोळी काय सगळ्या सत्याला माहिती आहे. सांगलीमधला चांगला ड्रायव्हर म्हणजे हा फक्त सत्याचंच नाव आहे, सत्यजित सुधाकर गायकवाड. त्यावर लगेच ते मॅडम म्हणू लागतात, बरं ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न, तुम्ही जर कुठे लांब भाडं घेऊन गेलात, पाऊस आला तर काय कराल, रात्रीचं भाडं असेल तर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हा सत्या 2 दिवस नॉनस्टॉप गाडी चालवतो, ना त्याला झोप येते, ना त्याला पावसाची भीती असते, ना तो काळोखाला घाबरतो. हा सत्या नॉनस्टॉप गाडी चालवतो, कारण गाडी म्हणजे या सत्याचा जीव आहे. ड्रायव्हरपणा हा माझा लहानपणापासूनचा छंद आहे. हा सत्या अतिशय चांगली गाडी चालवतो. त्यावर लगेच त्या मॅडम आता सत्याचं लायसन बघतात. आता मात्र सत्याचं नाव ते टाईप वगैरे केल्या केल्या लगेच त्या मॅडम मला लागतात, सॉरी, मी तुम्हाला जॉब नाही देऊ शकत. तेव्हा सत्या मला लागतो, पण का मॅडम, अहो मी तर एक चांगला ड्रायव्हर आहे ना. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा तुमच्या नावापुढे क्रिमिनल रेकॉर्ड लागलं गेलं आहे, त्यामुळे अशा क्रिमिनल लोकांना आम्ही कामाला ठेवत नाही. तेव्हा सत्या मला लागतो, नाही मॅडम असं काही नाही आहे, त्यांच्याकडनं ना चुकून चूक झाली होती, मी क्रिमिनल नाही आहे हो, मी निर्दोष सुटलेलो आहे. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, सॉरी, हे बघा आम्हाला तशा वरून ऑर्डर आहेस, त्यामुळे आम्ही तुम्हाला कामाला नाही घेऊ शकत, सॉरी, तुम्ही जाऊ शकता. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं. सत्या तिथनं निघालेला असतो. तर इकडे आता लगेच निरुपा म्हणू लागते, भात भात लावायचा आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, लावायचं आहे ना?
मग निघ जा तू आणि भात लाव, मीराची वेणीफणी चालू इकडे. त्यावर निरूपा म्हणू लागते, आजी माझा घसा बसलाय ना, अशी ती खुणावून सांगू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा मला कळतंय तुझा आवाज बसलाय ना, पण हात तर चालू आहे की नाही? भात काय घशाने नाही लावायचा तुला, हातानेच लावायचा आहे ना, जा पटकन भात लाव तेवढा, मी मीराची वेणीफणी करते. आता रागातच आजीकडे बघत निरूपा किचनमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस आजी मीराला म्हणू लागते, मीरा अगं तू बोल ना, तुला काहीतरी सांगायचं होतं ना, बैस की पटकन. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी अहो मला ना यांच्या स्वप्नांबद्दल सांगायचं आहे तुम्हाला. यांची स्वप्न खूप मोठी आणि ती पूर्ण करण्यासाठी ना मला काय करावं ना काहीच सुचत नाही. म्हणजे ना तेवढे पैसे तर नाहीच आहे माझ्याकडे, पण काही करून मला यांची गाडी परत करायची हो यांना. खरंच यांची गाडी म्हणजे यांचा जीव आहे आणि कुठे कामही भेटत नाही, मग काही करून मला यांची गाडी परत करावीच लागेल. तेव्हा आजी मला लागते, हो ना मीरा, मग तुझ्या सत्यासाठी तुला त्याची गाडी परत आणावीच लागेल. अगं सत्याची गाडी म्हणजे त्याचा जीव की प्राण आहे आणि काही करून तुला ती गाडी परत आणायची बरं का मीरा, आणि सत्याला अगदी आनंदात ठेवायचे की नाही तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी, पण ते कसं करावं ना तेच कळत नाही, माझ्याकडे एवढे पैसे तर नाहीच आहे. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, एक मिनिट मी लगेच आले. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आजी, मी तुमच्याकडनं पैसे नाही घेऊ शकत आणि तुमचे पैसे घेऊन जर मी गाडी आणली ना तर हे यांना नाही आवडणार, नको आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा मी काय पैसे आणते असं म्हणाले का, थांब मी एक मिनिट आले, माझ्याकडे एक मार्ग आहे असं म्हणते मी. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा आजी मीराकडे येते. आजीने मात्र आता एका पिशवीमध्ये आपले जुने दागिने आणलेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा आजपासून या म्हातारीचे हे समदे दागिने पारंपरिक तुझे झाले बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी पण? तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा, हे दागिने मी तुला सोपवले आणि तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची मीरा, तुझा खरा दागिना म्हणजे तुझा नवरा आणि तुझ्या खऱ्या दागिन्याला जर उजळायचं असेल तर तुला या दागिन्यांना बाहेर काढावंच लागेल, तरच तुझा नवरा उजळेल, त्याचं आनंद सुख तुला बघायचं आहे ना. आता मात्र मीरा म्हणू लागते, हो. त्यावर आजी म्हणू लागते, हो ना, मग त्या दागिन्यांची चमक जर बघायची असेल ना तर या दागिन्यांना तुला बाहेर काढावं लागेल मीरा. आता मात्र आजीचं म्हणणं असतं, हे दागिने गहाण ठेवून तू सत्याची गाडी परत आणू शकते. आता मात्र खिडकीतनं डोकावून हे सगळं निरूपा बघत असते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही म्हातारी हे समदे दागिने या मीराला देते या सत्याच्या सुखासाठी आनंदासाठी, म्हणजे हे दागिने विकून सत्याची गाडी परत आणायचा चालू आहे तर नाही नाही नाही, ही निरूपा असं होऊच देणार नाही. आता बघाच हे दागिने कसे लंपास करते. आता मात्र दागिने चोरायला निरूपा कशी येणार आणि मग तिची कशी मजा घेणार हे सगळेजण आपल्याला बघायलाच मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.